नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील भव्य मैदानात देवा ग्रुप फाउंडेशनच्या राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष सुजित ढोले यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. आधी केवळ देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून मोजक्याच तरुण कार्यकर्त्यांचा सहकार्यातून सामाजिक कार्य करता आपल्या परिसरातील सामाजिक प्रश्नांना सामोरे जाताना अनेक तरुण तरुणी कार्यकर्ते म्हणून जोडले गेले. भिवंडी तालुक्यातील अनेक ठिकाणी गोडाऊन हब तयार झाले आहे. अनेक ठिकाणी लघु उद्योग नव्याने तयार झाले आहे. जसे भिवंडी हे उद्योगनगरी म्हणून फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहेच. बऱ्याच ठिकाणी लहान मोठे कारखाने आणि गोडाऊन यासारख्या आस्थापनामध्ये गरीब आणि गरजू तरुण तरुणी नोकरी करतात. त्यांच्या अनेक प्रकारच्या तक्रारी असतात. त्यांच्या शारीरिक सुरक्षिततेचा प्रश्न, त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न, त्यांच्यावर झालेल्या अन्याय दूर करण्यासाठी देवा ग्रुप फाउंडेशनचीच देवा ग्रुप कामगार संघटनेची स्थापना करण्यात आली आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील औद्योगिक परिसरातील सर्व कामगार बंधू भगिनी ही संघटना जोमाने कामाला लागली आहे. अनेकांचे अनेक प्रश्न सोडवून त्यांना दिलासा मिळवून दिला आहे. देवा ग्रुप संघटनेच्या माध्यमातून पुढील काळात अनेक उपक्रम राबविले जाणार असल्याची माहिती संघटनेचे सचिव तानाजी मोरे यांनी सांगितले. संघटनेच्या माध्यमातून लवकरच परिसरातील गोरगरीब जनतेसाठी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याचा संकल्प केला आहे, असेही सचिव तानाजी मोरे यांनी म्हणाले. देवा ग्रुप संघटनेचे युवा नेतृत्व, युवा अध्यक्ष अर्जुन देवाभाई ढोले यांनी सांगितले की संघटनेच्या वतीने आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबविले गेले आहे. यापुढेही कायम सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी आणि समाजाला योग्य न्याय देण्यासाठी तरुणांनी संघटनेत सामील होऊन सामाजिक कार्याला हातभार लावावा, असे मत युवा अध्यक्षांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी आलेल्या अनेक जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांना संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. याशिवाय काही कार्यकर्त्यांचा सत्कारही करण्यात आला. देवा ग्रुप संघटनेच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. यात हजारो महिलांनी सहभाग घेतला होता. अध्यक्षीय भाषणात संघटनेचे अध्यक्ष सुजित ढोले यांनी संघटनेच्या माध्यमातून पुढील काळात अनेक उपक्रम राबविण्यात असल्याचे सांगितले. सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना जोमाने कार्य करण्याचे आवाहन केले. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी एकमुखाचे संघटनेचे अध्यक्ष सुजित ढोले यांच्या पाठीशी असल्याचे सांगितले.
भाषण करणारच नव्हतो आणि तसं पण भाषण मला येत नाही, कुठल्याच कार्यक्रमाला कधी केलेलं नाही.
सर्वात प्रथम भाषणाचं कारण म्हणजे एकच, आता त्या पुण्याच्या ताई बोलल्या आणि आता डॉक्टर बोलले, महिलांसाठी काहीतरी करा. पण जेव्हा महिला आम्हाला सांगतील ताई, तेव्हा आम्हाला समजेल ना. फक्त एकच कॉल करा देवा ग्रुपला, जी महिला असो का कोण का नाही असो, त्याच्यावर अन्याय होतो, त्यासाठी देवा ग्रुप धावून येणार. आणि मी काय एवढा वेळ तुमचा घेत नाही, बाकीचं काय सांगितलं नाही माझ्या देवा ग्रुपच्या अख्ख्या मुलांनी. जय देवा. फक्त एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना आजही संपणार नाही. जय देवा. हो हो हो.
मी उपस्थित असलेल्या माता भगिनी, विशेष करून युवा पिढीला आव्हान करतो का देवा ग्रुप संघटना प्रत्येक गावागावात पोचली पाहिजे. लोकांच्या अन्यायाविरोधात आपण लढलो पाहिजे. मी सर्वांना आव्हान करतो, विशेष युवा पिढीला, आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायचं आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. अशी शिकवण आपल्याला पहिल्यापासून आपले वरिष्ठ असतील हे देत आल्यात आणि हेच आपल्याला वारसा घ्यायचा आहे. दोन शब्द इथेच संपवतो. जय देवा.
तुला विचारलं.
तानाजी भाऊजा बोला.
हा एक मेळावा आम्ही 1 मे कामगार दिन निमित्ताने आयोजित केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला परमिशनमुळे काही झालं नाही, त्यामुळे आम्ही ही तारीख धरली आहे आणि हा असाच मेळावा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करणार आहे.
देवा ग्रुप फाउंडेशननी जो कार्यक्रम आज जो राबवला आहे, महिलांचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल,
जसं मेळावाचं प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणपूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे, ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळी असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणारच. देवा ग्रुपचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, 36 जिल्ह्यामध्ये देवा ग्रुप हा संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता या ठिकाणी देवा ग्रुप उभा करायचा प्लाझ्मा. ब्लड तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, पण ती आपल्या कार्यकर्त्यांनी जमा केली.
या मेला
की देवा ग्रुप संघटनेचे सभासद व्हा, जिथे अन्याय होईल तिथे देवा ग्रुप त्वरित पोचेल आणि त्वरित तिथे न्याय भेटेल, ही मी सर्वांना आश्वासन देतो.
गरजा ज्या आहेत, शिक्षण, आरोग्य आणि इतर समस्या आहेत, ते आम्ही 100% पूर्ण करणार आहेत. कारण देवा ग्रुपची शाळा असतील, त्याचं आरोग्याचं दवाखाने असतील, हे सुद्धा आम्ही उभारण्याचं ध्येय धरलेलं आहे.
हॉस्पिटल.
आम्ही करणार आहेत. आता मुरबाडमधून एक कार्यकर्त्यांनी, आमच्या संदीप भाऊ मोरे आहेत, यांनी आवाहन केलं का मी म्हणजे त्यांनी हे सर्व चित्र बघितलं का मी माझी स्वतःची जागा एक अधिकारी स्थापन करण्यासाठी तुम्हाला देत आहे, तर मी त्यांचं पण संदीप भाऊंचा आभार मानतो. ते जागा आपल्याला 100% स्वतःची जमीन हे आपल्यासाठी दान करत आहेत.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.